आज 20 मार्च आहे, नाही का? जागतिक चिमणी दिन, वर्ल्ड स्पॅरो डे म्हणतात आज, आजच्या दिवसाला. तर हा दिवस का साजरा केला जातो, माहिती आहे का कुणाला? नाही माहीत? आपल्या या निसर्गाच्या अन्नसाखळीमध्ये प्राणी आणि पक्ष्यांचं वेगळं असं महत्त्व आहे आणि अलीकडच्या काळामध्ये हे पक्षी नामशेष व्हायला लागले. पहिल्यांदा जर तुम्ही बघितलं, पर्यावरणामध्ये चिमण्यांचं प्रमाण हे खूप होतं, भरपूर होतं. आई सुद्धा बघा, लहान बाळाला जेवू घालताना एक घास चिऊचा, एक घास काऊचा असं म्हणून लहान बाळाला घास भरवायची. चिमण्या सुद्धा दारामध्ये दररोज आनंदाने बागडत असायच्या. मात्र अलीकडच्या काळामध्ये या चिमण्या दिसेनाशा झाल्या. कुठेही आपल्याला चिमण्या पाहायला मिळत नाहीत. क्वचितच एखाद दुसरी चिमणी आपल्याला पाहायला मिळते. मग या चिमण्या गेल्या कुठं? तर वाढतं शहरीकरण, वाढतं आधुनिकीकरण, प्रदूषण, त्याचबरोबर आपण जे मोबाईल वापरतो, या मोबाईलच्या ज्या लहरी आहेत, या लहरींचा परिणाम या पक्ष्यांच्यावर झालेला आहे आणि त्यामुळं हे पक्षी नामशेष व्हायला लागले. गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये पक्षी अभ्यासकांच्या मते पर्यावरणातले जवळजवळ 85% पक्षी नामशेष झालेले आहेत आणि ही या पर्यावरणासाठी धोक्याची घंटा आहे. चिमणी जी आहे ती चिमणी काय करते? पिकावर पडणाऱ्या आळ्या असतील, कीटक असतील, हे खात असते आणि त्यामुळे पिकांचं रक्षण होतं. मात्र आता या चिमण्याच नसल्यामुळं या आळ्यांचं, कीटकांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं पीक खराब व्हायला लागलंय आणि पीक खराब होऊ नये म्हणून शेतकरी काय करतायत? रासायनिक खतांचा वापर करतायत आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतोय. आपण ते रासायनिक खत वापरलेलं अन्न खातोय आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतोय. अशा पद्धतीनं पर्यावरणाचा ऱ्हास होऊ लागलेला आहे. त्यामुळं या चिमण्या वाचवणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. पूर्वी बघा, छोटी छोटी कौलारू घरं होती, अडगळीची जागा होती, त्यामुळे या चिमण्या त्या ठिकाणी घरटं करायच्या. अलीकडं सिमेंटची मोठमोठ्या इमारती सिमेंटच्या झालेल्या आहेत, त्यामुळे चिमण्यांना घरटं करायला जागा शिल्लक नाही. त्यामुळे चिमण्या शहराकडं जास्त दिसत नाहीये. तेव्हा या चिमण्यांना वाचवणं, त्यांचं संवर्धन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणून 2010 पासून जागतिक चिमणी दिवस हा साजरा केला जातो. त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की समाजामध्ये या पक्ष्यांच्या विषयी जागृती निर्माण व्हावी, पक्ष्यांच्या विषयी प्रेम निर्माण व्हावं आणि या पक्ष्यांचं संगोपन आणि संवर्धन व्हावं, हा उद्देश आहे. म्हणून हा जागतिक चिमणी दिन साजरा केला जातो. मग आता हा साजरा करत असताना आपण सुद्धा याच्यामध्ये सहभाग कसा घेऊ शकतो, तर आपण एक छोटी छोटी घरटी तयार करायची आहे. जसं आपल्याला अन्न पाण्याची गरज असते, घरट्याची गरज असते, तसं या पक्ष्यांना सुद्धा अन्न पाण्याची आणि घरट्याची गरज असते. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले, अनेक पक्षी पाण्या वाचून तडफडून मरतायत बघा, पाणी त्यांना प्यायला मिळत नाही. तेव्हा आपण या पक्ष्यांच्या अन्नाचा एक घास व्हायचा आहे, पाण्याचा एक थेंब व्हायचा आहे आणि जिथं शक्य असेल तिथं आपण या पक्ष्यांच्यासाठी काय करायचं, थोडंसं अन्न ठेवायचं, थोडंसं पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून या पक्ष्यांचे उन्हामुळं प्राण वाचतील. मग आपल्या घरामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये जिथं जिथं जागा असेल तिथं तिथं आपण ही छोटी छोटी घरटी करून लावायची आहे. जिथं पाणी ठेवणं शक्य आहे तिथं आपण पाणी ठेवायचं आहे. आपल्या घराची गॅलरी असेल, गच्ची असेल, त्या गच्चीवर सुद्धा आपण हे घरटं किंवा पाणी थोडंसं ठेवून या पक्ष्यांचे प्राण आपण वाचवू शकतो. आणि त्यानिमित्तानंच आज आपण हा घरटी बनवण्याचा उपक्रम इथं करायचा आहे. आता ही घरटी बनवताना आपण टाकाऊ वस्तूंपासून घरटी बनवायची. आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टाकाऊ वस्तू आहेत. आता उदाहरणार्थ बघा, मी एक बॉक्स आणलेला आहे. आपल्या घरामध्ये असे अनेक बॉक्स असतात, की आपण शूज आणलं किंवा दुसरं काहीतरी साहित्य आणलं तर त्याचे बॉक्स असतात. मग त्याच्यात आपण साहित्य काढून घेतो, बॉक्स टाकतो. पण या बॉक्सपासून सुद्धा आपल्याला घरटी बनवता येतात. त्याचबरोबर मी एक थोडंसं डबा एक आणलाय, या डब्यापासून सुद्धा आपल्याला एक घरटं छानपैकी बनवता येते. मी दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने बनवतात. त्याच्यानंतर तुम्ही तुमची कल्पना वापरून सुद्धा ही घरटी बनवू शकता. त्याच्यानंतर एक छोटासा कॅन मी आणलेला आहे बघा. या कॅनचा उपयोग आपण कशासाठी करणार आहे, घरट्यासाठी सुद्धा करू शकतो किंवा या पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी सुद्धा करू शकतो. आता ह्याचा कसा वापर करायचा मी तुम्हाला दाखवतो. बघा थोडक्यात इकडे लक्ष द्या सगळ्यांनी, हा, त्याच्यानंतर तुम्ही करा. आता बघा, एक कॅन आहे. आता हे कॅन काय करूया आपण, आता तुमचं तोंड बंद करा बरं का, तुमचं सगळ्यांनी तोंड बंद करा म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता बघा, एक कॅन आहे. हा, एक कॅन काय करणार आहे मी, इथे या ठिकाणी 4 होल पाडलेले आहेत. हा, इथे 4 होल पाडले आणि थोडंसं मी इथं कट करून घेतो. थोडंसं हे बघा, मी या पद्धतीने आता हे कट केलेलं आहे, आहे का? आता इथे काय करायचं, या बाजूला मी एक 4 होल पाडून घेतले. हा, या 4 होलमध्ये आपण काय करूया, दोरी बांधूया. आता दोरी बांधताना काय करायचं, त्याच्यातले समान 4 भाग करून घ्यायचे, बरोबर? हा, काय करून घ्यायच्या, हे पक्ष्यांच्या पाण्याची आपण व्यवस्था या ठिकाणी करतोय. अशा पद्धतीनं आपण पाणी भरून आपल्या अंगणामध्ये झाड असेल त्या झाडावर इकडं तिकडं जवळपास कुठेही किंवा गच्चीवर, टेरिसवर हे असं अडकू शकतो. याच्यामुळे काय होईल, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे पक्षी पाण्यासाठी इकडं तिकडं वनवन भटकतायत, त्यांना सहज पाणी उपलब्ध होईल आणि त्यांची तहान भागेल आणि आपल्याला पण त्याच्यातून एक पुण्य मिळेल. अशा पद्धतीनं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला दाखवलं. अशा पद्धतीने तुम्ही तुमची कल्पना वापरून वेगवेगळ्या पद्धतीनं पक्ष्यांच्या पाण्याची व्यवस्था तुम्ही करू शकता. झालं पाण्याचं. हा, आता घरटं कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणखीन एक चांगला उपक्रम टाकाऊपासून एकदम सोपा आहे. नारळाची करवंटी आहे, आहे की नाही? नारळाची करवंटी आहे, साधी नारळाची करवंटी आहे, आहे की नाही? आणि त्याला फक्त दोऱ्या बांधलेल्या आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा पाणी ओतून आपण आपल्या अंगणामध्ये अडकू शकतो. ज्यावेळेला इथं चिमणी बसते आणि पाणी पिते त्यावेळी खूप छान वाटतं आणि आपल्यालाही समाधान वाटतं, आपण एका पक्षाला पाणी पाजलं, त्याचे प्राण वाचवले म्हणून. हा, हे पुण्यकर्म आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही आपल्या घरामध्ये अंगणामध्ये करू शकता. लक्षात आलं?
दगड दोन करायचे तांड्यात.
एक साधा बॉक्स आहे माझ्याकडे. हा, या साध्या बॉक्सला काय करायचं आहे, फक्त एक छोटासा चौकोन किंवा गोल करायचा, जेणेकरून चिमणी काय होईल, त्याच्यातून आत जाईल.
ए, तुला ऐकायला का रे? बघ की इकडे. अगोदर शिकून घ्या की.
हे बघा, लक्षात येते? काय केलं मी, फक्त कट केले. चिमणी काय होईल, याच्यातून आत जाईल. आता खाली एवढी जागा आपण काय ठेवायची, समजा चिमणीनं आपल्या पिलांना इथं जन्म दिला, त्यावेळेला त्या पिलांना ती बाहेरून खाऊ आणत असते, चारा पाणी आणत असते आणि त्या पिलांना खायला देत असते. मग ते पिलू तिथं खात असतं, ज्या वेळेला उडण्याची त्याच्या पंखामध्ये ताकद येते त्यावेळेला ते उडण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे इथून ते खाली पडू नये म्हणून ही खालची जागा आपल्याला अशी ठेवायची असते. हा, आता चिमणी ज्या वेळेला आपल्या बाळाला चारा पाणी घेऊन येते, खाऊ घालते, त्यावेळी ती कशी खाऊ घालणार, कुठं बसणार, इथं आहे का जागा तिला बसायला? नाही आहे तिला जागा. मग तिला जागा केली पाहिजे. मग ती जागा कशी करायची बघा.
हे बघा, ज्यावेळी चिमणी येईल त्यावेळी काय करेल, या समोरला आपण जी दांडी लावलेली आहे याच्यावर बसेल आणि ते आपल्या पिलाला चारा पाणी जे काय असेल ते द्यायचा प्रयत्न करेल. तेव्हा तिच्यासाठी सुद्धा बसण्यासाठी अशी जागा करायची. अशा पद्धतीने हे घरटं तयार होतं. लक्षात आलं? एकदम सोपं आहे. आता तुमची कल्पना वापरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची घरटी बनवू शकता. मग याला घरट्याचा आकार देऊ शकता, घराचा आकार देऊ शकता, इमारतीचा आकार देऊ शकता. इथं जो चौकोन आखलाय तिथं तुम्ही वेगळ्या पद्धतीनं गोल काढू शकता, वाटीनं आखून तिथं गोल पण आकार काढू शकता. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ही घरटी आपण तयार करायची. आता ही तयार केलेली घरटी लावायची कुठं, तर आपल्या घरामध्ये कोपऱ्यात लावायची, असं मध्ये टांगायची नाही. मध्ये टांगल्यामुळे काय होतं, त्यांना या पक्ष्यांना सुरक्षित वाटत नाही. त्यामुळे असं कोपऱ्यात वगैरे कुठं ती अडगळीची जागा असेल तिथं ही घरटी आहे ती लावायची, जेणेकरून त्यांना ते सुरक्षित वाटावं आणि त्याच्यानंतर ते पक्ष्यांना त्याच्या घरट्यामध्ये प्रवेश करता यावा. आता हे लावल्यानंतर पक्षी लगेच त्या घरट्यामध्ये जाणार नाही. बरेच दिवस ते काय करतात, या घरट्याचं निरीक्षण करतात, आपल्याला यापासून काही धोका आहे का, आपण याच्यावर बसलो तर सुरक्षितपणे राहू का, हा विचार करतात आणि थोड्या दिवसानंतर मग पक्षी याच्यामध्ये बसतात. तेव्हा आपण ते घरटं आपल्या घराच्या परिसरामध्ये झाडावर जवळपास कुठेही लावायचं आणि सारखं सारखं त्याच्या जवळ नाही जायचं, लांबून फक्त आपण ते निरीक्षण करायचं. काही दिवसांनी बघा तुम्हाला त्या घरट्यामध्ये पक्षी बसलेले दिसायला पाहायला मिळतील आणि त्याच्यातून मिळणारा एक आनंद खूप वेगळा आहे. पर्यावरणासाठी आपण एक काम करतोय त्याचं एक समाधान वेगळं मिळतं आपल्याला. म्हणून आज आपण ही घरटी बनवण्याचा उपक्रम घेतलेला आहे. आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं घरटी बनवायला सुरुवात करायचं आहे. चला सुरू करा.
फक्त अर्ध्या तासाचा वेळ आहे.
काय?
पुढारी घ्या. आहे का घरात पुढारी? आहे का? ए, चल.
Hello, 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 mic testing. Hello, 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 mic testing.
पटकन. ए, पटकन.
जरा सरकी.
पर्यावरणामध्ये प्राणी आणि पक्ष्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मात्र आधुनिक युगामध्ये वाढते शहरीकरण, वाढतं प्रदूषण, जागतिकीकरण यामुळं चिमण्यांसह पक्ष्यांच्या अनेक जाती नष्ट होऊ लागलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना या पक्ष्यांच्याविषयी जागृती निर्माण व्हावी, त्याचबरोबर या पक्ष्यांचं निसर्गातील, पर्यावरणातील महत्त्व कळावं या उद्देशानं आज जागतिक चिमणी दिनाच्या निमित्तानं आमच्या शाळेमध्ये घरटी बनवण्याचा आम्ही उपक्रम घेतला. विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून अनेक आकर्षक अशी घरटी बनवली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये अनेक कौशल्य विकसित झाली, त्यांच्या कलाकृतींना वाव मिळाला, त्याचबरोबर पक्ष्यांच्याविषयी आपुलकी, प्रेम निर्माण झालं आणि एकूणच या उपक्रमामुळे समाजामध्ये पक्ष्यांच्याविषयी जनजागृती करण्याचं काम या विद्यार्थ्यांनी केलं.
असा जरा पेपरला द्यायचा.
आज जागतिक चिमणी दिनानिमित्त आमच्या शाळेत चिमणी घरटी बनवण्याचा उपक्रम पार पडला. या उपक्रमामध्ये आम्ही सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. आमच्या सरांनी घरटी कशी बनवतात, घरट्यांचं महत्त्व काय, आपल्या निसर्गाच्या अन्नसाखळीमध्ये पक्ष्यांचं महत्त्व काय हे व्यवस्थितरित्या समजावून दिलं आणि आम्हाला घरटी कशी बनवतात हे समजलं आणि पक्ष्यांबद्दल आमच्या मनात प्रेम निर्माण झालं.
नमस्कार, माझे नाव अनुश्री अमर खरात, इयत्ता दुसरी, तुकडी ब. आज 20 मार्च चिमणी दिनानिमित्त आमच्या शाळेत आम्ही खूप छोटी छोटी व छान अशी घरटी बनवली. मला चिमणी हा पक्षी तर आवडतोच, पण सर्व पक्षीही आवडतात. आज सरांनी आम्हाला चिमण्या आपल्यासाठी काय काय करतात, आपल्या अन्नासाठी त्यांचा काय उपयोग, हे सर्व सांगून दिले. आपण जे पीक घेतो त्या पिकात जे कीटक असतात ते खाऊन चिमणी ते स्वच्छ व चांगले बनवते. आपण सर्वांनी चिमणी चिमणी हा पक्षी नाहीच, दुसरे पण पक्षी वाचवले पाहिजेत. धन्यवाद.